सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्रात. शाळा महाविद्यालयात शिक्षण घेणाऱ्या लाखो विद्यार्थी विद्यार्थ्यांना त्यांच्या शाळेतच एसटीचे पास देण्याचा निर्णय एसटी महामंडळाने घेतला होता. त्यासाठी एसटी अधिकाऱ्यांनी नावनोंदणीही केली, मात्र अजूनही हे पास या विद्यार्थ्यांना मिळालेले नाहीत. शाळेत पास मिळणार की बसस्थानकात असा संभ्रम विद्यार्थ्यांमध्ये निर्माण झाला असून ग्रामीण भागातील विद्यार्थी एसटी आगाराचे हेलपाटे मारत आहे. मात्र पास मिळालेला नसल्याने तिकीट काढून त्यांना प्रवास करावा लागतोय. घटस्फोट दिलेल्या पत्नीच्या दुसऱ्या विवाहाला पंधरा दिवस झाले नाही तोच तिच्या सासरी जाऊन पहिल्या पतीने गोळीबार केल्याची घटना घडली आहे. त्यात महिला सासरा गंभीर जखमी झाला आहे. तालुक्यातील हत्राळ येथे बुधवारी हा प्रकार घडलाय. माणिक सुखदेव केदार असे जखमीचे नाव असून आरोपी सुभाष विष्णू बडे याला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. घटस्फोटित पत्नीने दुसरा विवाह केल्याच्या रागातून बडे याने तिच्यावर गोळी झाडण्याचा प्रयत्न केला असावा, मात्र ती गोळी केदार यांना लागली असा अंदाज व्यक्त करण्यात आला. नगर तालुक्यातील खांडके गावात रविवारी सायंकाळपासून घरापासून बेपत्ता असलेल्या युवकाचा मृतदेह शेतातील विहिरीत बुधवारी सायंकाळी आढळून आलाय. सागर पिराजी ठोंबे असं मयत युवकाचं नाव आहे. त्याचा घराकडे जाणाऱ्या रस्ता व विहिरीजवळून जात असल्याने तो पाय घसरून विहिरीत पडला असावा आणि पोहता येत नसल्याने पाण्यात बुडून तो मयत झाला असावा असा त्यांच्या कुटुंबियांचा अंदाज असल्याचे पोलिसांनी सांगितले. याबाबत नगर तालुका पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. एसटी टवाळ्या करणाऱ्या युवकांना एसटीमधून खाली उतर म्हणल्याचा राग आल्याने चार ते पाच टवाळखोर तरुणांनी प्रवाशांची भरलेली एसटीवर दगडफेक हल्ला करत काचा फोडल्या. लाकडी दांडक्याने एसटीच्या दारावर मारत एसटीच्या चालक मालकाला धमकावण्याची घटना श्रीगोंदा तालुक्यातील काष्टी गावात घडली. प्रवाशांनी भरलेल्या एसटीवर अचानक अशी दगडफेक झाल्यामुळे प्रवासी घाबरले होते. सुदैवाने यात कुठलीही इजा झाली नाही. यात एसटीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. आगार प्रवाह यांनी पोलीस अधिकारी यांची भेट घेतली. उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं. नेवासा तालुक्यातील प्रवरा संगम येथे दूध उत्पादक शेतकऱ्यांनी श्री सिद्धेश्वर डेअरी समोर छत्रपती संभाजीनगर या महामार्गावर मंगळवारी सकाळी दूध ओतून आंदोलन केले. यावेळी दूध व्यवसायाविषयी असलेल्या राज्य सरकारच्या धोरणाचा निषेध नोंदवण्यात आला. सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya.
एका जिल्ह्यातून दुचाकी चोरी करून दुसऱ्या जिल्ह्यात विकणाऱ्या चोरट्याला कोपरगाव पोलिसांनी अटक केली. आरोपीकडून तब्बल चोवीस दुचाकी जप्त केल्या असून आरोपी विरुद्ध कोपरगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. आरोपी श्रावण सखाराम वाघ याच्याकडे चोरीच्या दुचाकी आहेत अशी माहिती पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख यांना मिळाली होती. त्यांनी सापळा रचून श्रावण याला ताब्यात घेतलंय. त्याने दुचाकी चोरीचा मुख्य सूत्रधार कृष्णा प्रकाश शिंदे असल्याचं सांगितले. पोलिसांनी कारवाई करत आरोपीला अटक केली आहे. श्रीगोंदा ते गौण खजिन पथकावर झालेल्या जीवघेण्या हल्ल्याच्या निषेधार्थ श्रीरामपूर येथील महसूल कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन केले. यावेळी मुख्य प्रशासकीय इमारतीच्या पायऱ्यांवर बसून कर्मचाऱ्यांनी गुन्हेगारांच्या तत्काळ अटकेची मागणी केली आहे. तोपर्यंत काम बंद आंदोलन सुरू ठेवण्याचा निर्धार कर्मचाऱ्यांनी व्यक्त केला आहे. हंगामाच्या सुरुवातीपासून कृषी विभागाची नजर कृषी केंद्रावर आहे. शेतकऱ्यांची होणारी फसवणूक टाळण्यासाठी कृषी विभागाने भरारी पथक नेमून नजर ठेवली जात होती. ahmednagar जिल्ह्यात भरारी पथकाकडून तपासणी करत त्रुटी आढळून आलेल्या पस्तीस कृषी केंद्राचे परवाने निलंबित करण्याची कारवाई करण्यात आली आहे. अकोले तालुक्यातील आढाळा परिसरात बुधवारी दुपारी जोरदार पाऊस झाला. ठिकठिकाणी शेतात पाणी साचल्याचं पाहायला मिळाले. वीरगाव येथील खरीप मका पिकात पाण्याने तळ साचलं होतं. धामगाव आवारी परिसरात ओढे नाल्यांना पूर आल्याने मक्याचे पीक वाहून गेल्याचं पाहायला मिळाले. पोलिसांच्या हप्तेखोरीला कंटाळून संगमनेरातील मटका धंदा सुरू असल्याचं चर्चा सुरू असली तरी दुसरीकडे मात्र मटका जोमात सुरू असल्याचं वास्तव्य समोर आलंय. नगर येथील एलसीबीच्या पोलिसांच्या पथकाने शनिवारी संगमनेर शहरातील दिल्ली नाका येथील एका कल्याण मटका जुगार अड्ड्यावर छापा टाकून बशीर इसाक शेख याला अटक केली असून त्याच्याकडून बारा हजार सहाशे रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केलाय. सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.